सांध्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आले अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले सांध्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल या सवालाच्या अनुसार आता पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार कांद्याचा बाजारभाव पण किती जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनचा हा या ठिकाणी लाख मोलाचा सवाल आहे ज्या सवालाच्या अनुसार आता पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये दे किती वाढणार कांद्याचा जसा हा सवाल तुमच्या मनात निर्माण झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात निर्माण झालाय भारत वर्षातील सामान्य कांदा उत्पादका प्रकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारता झालाय कि देशांतर्गत बाजारामध्ये आता पंधरा सप्टेंबर नंतर अखेर किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजार जर आपल्या सारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न निर्माण झाला असेल आणि आपल्या सारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्ताकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवाती पासून जरूर शेवट पर्यंत पाहायला हवा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा जास्ती जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणखीन जर आपण चॅनलला या ठिकाणी केलेलं नसेल जरूर ला नोटिफिकेशन ला तर जरूर चॅनलला ऑल करा याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघा वयास मिळत राहत तर बघा मित्रांनो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर पंधरा सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजार जर आपल्याला या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर पंधरा सप्टेंबर नंतर कांद्याच्या दरावरती परिणाम करणाऱ्या घडामोडी कोणत्या आणि त्यापैकी कांद्याला या ठिकाणी तेजी प्रदान करणाऱ्या घडामोडी कोणत्या व यामुळे कांद्याचा बाजार भाव हा पंधरा सप्टेंबर नंतर किती वाढू शकतो चला जाणून घेऊया पंधरा सप्टेंबर नंतरचा विचार केला तर बांगलादेशची कांदा खरेदी ही शंभर टक्के सुरू होणार आहे पुन्हा एकदा ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची जमेची बाजू आहे दुसरीकडे खरीप हंगामातील कांद्याचं जे उत्पादन आहे ते प्रचंड घटण्याची शक्यता देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा सप्टेंबर नंतर वाढत जाणारी कांद्याची मागणी आणि पंधरा सप्टेंबर नंतर लक्षात घ्या मित्रांनो पंधरा सप्टेंबर नंतर आपल्या सर्वांना एक महत्वाची घडामोड होताना दिसणार आहे की देशामध्ये मागणीपेक्षा पुरवठा हा बऱ्यापैकी या ठिकाणी घडताना दिसणार आहे आणि या जमेच्या बाजूमुळेच पंधरा सप्टेंबर नंतर कांद्याचा जो बाजारभाव असणार आहे तो आपल्याला या ठिकाणी सुरुवातीला अठराशे ते दोन हजारापर्यंत आणि त्यानंतर पंचवीसशे पार सुद्धा जाताना दिसणार आहे म्हणजे पंधरा सप्टेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा कमीत कमी तीनशे ते जास्त पाचशे न वाढून बाजारभाव पातळी दोन हजाराच्या आसपास जाण्याची आहे दाट शक्यता अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला देऊ इच्छितो की दोन हजाराच्या आसपास बाजारभाव पोहोचला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण सर्वांनी टप्प्याटप्प्याने करावी कांद्याची विक्री ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र

तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदयलाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार